नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरोधात विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे मिरज म्हैसा रोडवरील टोलनाक्याजवळ एक इसम पिस्तूलसह फिरत असल्याची बातमी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने टोलनाक्याजवळ सापळा रचून निगराणी केली. काही वेळाने संशयित इसम दिसताच त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेण्यात आले. सदर इसमाने आपले नाव फिरोज सलीम शेख, वयवर्षे एकोणीस, राहणार बिस्मिल्लाह कॉलनी, गौसिया रोड, मिरज असे सांगितले. पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे असा मुद्देमाल मिळून आला. पिस्तूल आणि काडतुसे याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे कोणतीही कायदेशीर परवाना नसल्याचं उघड झालंय. तात्काळ सदर शस्त्रास्त्र मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी मिरज शहर पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली. भारतीय शस्त्रास्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.